Deccan सेवरामध्ये आपले स्वागत आहे. मुदखेड शहरामध्ये दिवसा ढवळ्या अवैध रेत वाहतूक, प्रशासनाची मिलीभगत की रेत माफियांची प्रशासनावर दहशत? पाहूया अब्दुल रजाकची ही खास रिपोर्ट. मुदखेड तालुक्यात दिवसा ढवळ्या अवैध रेत वाहतूक सुरू असून प्रशासनाच्या भूमिकेबाबत नागरिकांमध्ये संशय व्यक्त केला जात आहे. ही रेत बिना क्रमांकांच्या गाड्याद्वारे थेट मुदखेड शहरातील बाळासाहेब ठाकरे चौकातून मोठ्या प्रमाणावर वाहिली जात आहे. शनिवार आणि रविवार हे सुट्टीचे दिवस असतात, याचाच फायदा घेत रेत माफिया मुगट आणि चिकाळा मार्गावरून हायवा, टिप्पर यासारख्या मोठ्या मोठ्या वाहनाद्वारे रेतीचे खुलेआम वाहतूक करत आहेत. हा प्रकार इतक्या बिनधास्तपणे सुरू आहे की पोलिसांचा किंवा प्रशासनाचा यांना जराही धोका वाटत नाही. यामुळे नागरिक विचारत आहेत, प्रशासन झोपले आहे की रेत माफियासोबत हात मिळवणी केली आहे? ही स्थिती पाहता दोनच शक्यता संभवतात. यात एकतर प्रशासनाने या रेत माफियांना पाठबळ दिले आहे किंवा प्रशासन पूर्णतः अकार्यक्षम झाले आहे. बिना क्रमांकांच्या गाड्या दिवसा ढवळ्या शहरातून फिरत असतील आणि कोणी थांबवणार नाही तर यामागे मोठे साटेलोटे असल्याचे स्पष्ट संशय आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे लक्ष वेधले असून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.